मुंबईच्या पश्चिम उपनगरांमध्ये मागील दहा ते पंधरा मिनिटांपासून अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. पश्चिम उपनगरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं आणि त्यानंतर या अवकाळी पावसानं हजेरी लावली. पश्चिम उपनगरामध्ये अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, विलेपार्ले, सांताक्रूझ या सगळ्या परिसरामध्ये सध्या अवकाळी पावसाच्या सरी बरसतायत. पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना मात्र काहीसा दिलासा आहे. तर मुंबई उपनगरामध्ये सध्या गेल्या पंधरा मिनिटांपासून या अवकाळी पावसाच्या सरी कोसळताना आपण बघतोय. यामध्ये अंधेरी, विलेपार्ले, सांताक्रूझ यानंतर मालाड, कांदिवली या सगळ्या परिसराचा सुद्धा समावेश आहे. सध्याची ही दृश्य सुद्धा आपण बघतोय. मात्र काही भागामध्ये ट्रॅफिक जाम सारखी सुद्धा परिस्थिती पाहायला मिळते आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.